श्री स्वामी समर्थ महादेवांच्या पिंडीवर तेच अर्पण करा जे महादेव स्वीकारतात उजळेल भक्तांचे भाग्य व लाभे स्त्रियांना अखंड सौभाग्य महादेवाला प्रिय वस्तू भगवान शंकराला भोळा साम म्हटले आहे त्यांची पूजा अर्चना मनोभावे केल्यास ते भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात त्याला ज्या ज्या वस्तू आवडतात त्या अर्पण केल्यास शंकर भक्तांवर प्रसन्न होतात असे म्हणतात महादेवाला प्रिय अशा काही वस्तू एक जल शिवपुराणात म्हटले आहे की प्रभू शिव स्वयंपाणी आहेत महादेवाला जल अर्पित करण्याचे महत्व समुद्र मंथन कथा यात देखील सांगितले आहे अग्नी समान विष प्यायल्यानंतर महादेवांचा कंठ पूर्णपणे निळा पडला होता विषयाची उष्णता शांत करून शिवाला शीतलता प्रदान करण्यासाठी सर्व देवी देवतांनी त्यांना जल अर्पित केले म्हणून शिवपूजेत पाण्याचे विशेष महत्व आहे नंबर दोन बिल्वपत्र देवाचे तीन नेत्राचे प्रतीक आहे बिल्वपत्र म्हणून तीन पान असणारे बेलपत्र महादेवाला अतिप्रिय आहे प्रभू आशुतोष यांच्या पूजेत अभिषेक व बिल्वपत्र याला प्रथम स्थान प्राप्त आहे ऋषींप्रमाणे बिल्वपत्र महादेवाला अर्पित करणे आणि एक कोटी कन्यादान केल्याचे पुण्य एक समान आहे नंबर तीन आकडा शास्त्राप्रमाणे शिवपूजेत एक आकड्याचे फुल अर्पित करणे सोनेदान करण्या समान आहे नंबर चार धोत्रा महादेवाला धोत्रा अत्यंत प्रिय आहे यामागील पुराणात धार्मिक महत्त्व सांगितले असेल तरी याचे वैज्ञानिक आधार देखील आहे महादेव कैलास पर्वतावर राहत होते हे अत्यंत थंड क्षेत्र आहे जिथे या प्रकारच्या आहार आणि औषधींची गरज भासते ज्यांनी शरीराला उष्णता मिळावी वैज्ञानिकदृष्ट्या मर्यादित प्रमाणात धोत्रा वापरल्याने हे औषधाप्रमाणे कार्य करते आणि शरीर उष्ण ठेवण्यास मदत करते धार्मिकदृष्ट्या याचे कारण भगवान पुराणात सांगितले आहे या पुराणानुसार महादेवाने जेव्हा सागर मंथनातून निघालेल्या विषयाचे प्राशन केले तेव्हा ते व्याकुळ झाले तेव्हा अश्विनी कुमारांनी भांग धोत्रा बेल इतर औषधी देऊन महादेवांची व्याकुळता नाहीशी केली तेव्हापासून महादेवांना भांग धोत्रा प्रिय आहे शिवलिंगावर केवळ धोत्रा अर्पित करून इतिश्री समजू नये आपल्या मनातील आणि विचारांतील कटुपणा देखील दूर करावा नंबर पाच भांग महादेव नेहमी ध्यान करत असतात भांग सेवन केल्याने ध्यान केंद्रित करण्यास मदत होते याने ते नेहमी परमानंदात राहतात समुद्र मंथनातून निघालेल्या विषयाचे सेवन महादेवांनी संसाराच्या सुरक्षेसाठी आपल्या गळ्यात उतरविले होते देवाला औषधी स्वरूप भांग देण्यात आली परंतु प्रभूने प्रत्येक कडूपणा आणि नकारात्मकतेला केले म्हणून भांग त्यांना अत्यंत प्रिय आहे महादेव संसारात व्याप्त वाईटपणा आणि प्रत्येक नकारात्मक वस्तू स्वतःमध्ये ग्रहण करतात आणि भक्तांची विषापासून रक्षा करतात नंबर सहा कापूर महादेवाचे प्रिय मंत्र आहे कर्पूर गौरम करुणा अवतारम अर्थात जो कापुरा समान उज्ज्वल आहे कापुराचा सुवास वातावरणाला शुद्ध आणि पवित्र करते आणि महादेवाला हा सुवास प्रिय असल्यामुळे कापूर शिवपूजनात अनिवार्य आहे नंबर दूध दुधाचे सेवन न करता महादेवाला अर्पित करावे नंबर आठ अक्षता अक्षत म्हणजे अखंडित पूजेत अक्षता अर्पित करण्याचे महत्व आहे कोणत्याही पूजेत गुलाल हळद अबीर आणि कुंकू अर्पित केल्यावर अक्षता अर्पित कराव्या अक्षता नसल्यास पूजा पूर्ण मानली जात नाही पूजेतील काही वस्तू उपलब्ध नसल्यास त्याऐवजी अक्षता अर्पित केल्याचे देखील विधान आहे चंदन चंदनाचा संबंध शीतलतेशी आहे महादेव मस्तकावर चंदनाचा त्रिपुंड लावतात चंदन हवनात वापरले जाते आणि याचा सुवास वातावरणात दरवळतो शिवाला चंदन अर्पित केल्याने समाजात मान सन्मान आणि यश वाढते नंबर दहा राख याचा अर्थ पावित्र्यात दडलेला आहे ते पावित्र्य ज्याला प्रभूने एका मृत व्यक्तीच्या जळत असलेल्या चितामध्ये शोधली आहे ज्याला आपल्या अंगावर लावून पावित्र्याला सन्मान देतात असे म्हणतात की भस्म लावून शिव स्वतः मृत आत्मेशी जुळतात त्यांच्यानुसार मृतदेहाला जाळ्यावर उरलेल्या राखे जीवनाचे कोणतेही कण शेष नसतात त्यात दुःख सुख वा चांगले वाईट काहीच उरत नाही म्हणून ती राख पवित्र असते त्या कोणतेही गुण अवगुण नसतात अशी राख अंगाला लावून शिव आपल्या शरीराला सन्मानित करतात एका कथेनुसार पत्नी सतीने जेव्हा स्वतःला अग्नीला समर्पित केले होते तेव्हा क्रोधी शिवाने त्यांचं भस्म आपल्या पत्नीची शेवटची आठवण म्हणून अंगावर लावून घेतली होती ज्याने सती भस्म कणांच्या रूपात नेहमी त्यांच्यासोबत राहावी नंबर अकरा रुद्राक्ष महादेवाने रुद्राक्ष उत्पत्तीची कथा पार्वती देवींना सांगितली होती एकदा शिवाने एक हजार वर्षापूर्वी समाधी घेतली होती समाधी पूर्ण झाल्यावर जेव्हा त्यांचे मन बाह्य जगात आले तेव्हा जगात कल्याणाची कामना करणाऱ्या महादेवांनी आपले डोळे बंद केले आणि तेव्हा त्यांच्या डोळ्यातून पाण्याचे थेंब पृथ्वीवर पडले त्याहून रुद्राक्षाच्या झाडांची उत्पत्ती झाली आणि देवांच्या इच्छेनुसार भक्तांच्या हितासाठी समग्र देशात पसरले या वृक्षावर येणारे फळ हे रुद्राक्ष आहे जय जय स्वामी समर्थ लाईक शेअर सबस्क्राईब करून बेलायकॉनचं बटन दाबायला विसरू नका धन्यवाद